संतोषदादा चव्हाण हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. दादा, मिटिंगला जाणार आहात, काय पुढचे अपडेट आहे?
आमचं प्लॅनिंग आहे, आजची जी बेकायदेशीर मिटिंग आहे तीच होऊ नाही द्यायची, कारण आम्हाला मिटिंगचा अजेंड्याबरोबर प्रोसिडिंग भेटलेलं नाही आहे. गेली मिटिंग आम्ही तशीच AR साहेबांना पत्र दिलं होतं की जी अनधिकृत आहे ती होऊ नका देऊ, पण त्यांनी काही कारवाई केली नाही. आता आम्हीच कारवाई करतो.
आजच्या मिटिंगमध्ये काय विषय घेणार आहे तुम्ही?
अजेंड्यावर आहेत ते विषय, पण प्रमुख विषय हाच आहे का झालेल्या खरेदी खताची माहिती देणे. आता ही माहिती अख्ख्या तालुक्याला झाली, जगाला झाली, आता आम्हाला काय माहिती देणार आम्हालाच माहिती नाही.
मग आतमध्ये तुमची जी विरोधी संचालक आहे त्यांची भूमिका काय असणार आहे?
विरोधी भूमिका राहणार, विरोधी भूमिका. ही मिटिंगच गैर हे आहे, लागू आहे. ही मिटिंग कायदेशीर मार्गाने अरेंज केलेली नाही, त्याच्यामुळे ही मिटिंगच रद्द करावी, ही तर पहिली भूमिका असणार आहे.
बाकीचे संचालक नाही आले तुमच्यासोबत?
येत आहेत, येतात सगळे, एक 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 जण येतात.
आता आपण पाहतोय की जे ज्यांनी या जागा खरेदीला विरोध केला ते संचालक संतोषदादा चव्हाण यांच्या देखील आता या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सकाळच्या दशक्रिया वगैरे सगळ्या करून प्रत्येकजण आपल्या 11:30ची मिटिंग आहे, त्या हिशोबाने सगळेजण येत आहेत.
काय प्लॅनिंग काय तुमचं?
प्लॅनिंग काय नाही, आम्हाला तेच सांगायचं की बाबा जी चुकीची भूमिका तुम्ही घेतलेली आहे किंवा चुकीची तुम्ही प्रोसिडिंग किंवा हे न देता जी मिटिंग अरेंज केलेली ती रद्द करावी.
तत्पूर्वी जे समाजसेवक आहेत तानाजी तांबे, ते या ठिकाणी आसूड घेऊन खरं तर कालचं देखील त्यांचं जे मनोगत होतं ते देखील अतिशय आक्रमक असं होतं आणि आज देखील ते जे काही शेतकऱ्यांचा आसूड आहे तो आसूड या ठिकाणी
मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे.
आता ते सांगतात त्यांना कसली भीती आहे आमची, काय असं माहिती नाही.
घेऊन जे काही संचालक या मिटिंगला येत आहेत त्या सर्व संचालकांना ते गांधीगिरीने हात जोडून विनंती करतायत की बाबांनो, तुम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर राहा.
उलट आम्हालाच प्रोटेक्शन भेटलं पाहिजे. परवाचा प्रकार तुम्ही बघितलेला आहे.